वाई खंडाळा महाबळेश्वरच्या अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या सौ अरुणादेवी पिसाळ यांच्या प्रचारानिमित्त उद्या वाई शहरामध्ये शरदचंद्र पवार साहेबांची भव्य दिव्य अशी सभा होत आहे. आपण आज त्या सभास्थळी आहोत. सभास्थळाची पाहणी करण्यासाठी वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत सर, त्यानंतर सातारा जिल्हा सरचिटणीस संग्राम कदम, वाई शहर अध्यक्ष संतोष शिंदे, अल्पसंख्याक वाई तालुका अध्यक्ष रहीम शेख तसेच इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित आहेत. उद्याच्या सभेसंदर्भात आणि आजच्या सभेच्या तयारी संदर्भात आपण डॉक्टरांशी बोलणार आहोत. सर, काय सांगाल तुम्ही की कशी तयारी चालली आहे सभेची आणि काम कुठपर्यंत आलंय?
खरं म्हटलं तर प्रचार हा आता प्रचाराचा धुराळा हा तिन्ही तालुक्यांमध्ये उडालेला आहे आणि सर्व जनतेचा जो प्रतिसाद मिळतोय, खऱ्या अर्थानं ही निवडणूक सामान्य जनतेनं, मतदारांनी हातात घेतली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि प्रचंड असा प्रत्येक गावोगावी तुतारीला, तुतारी फुंकणाऱ्या माणसाला हा प्रतिसाद मिळतोय आणि निश्चितपणे वाई विधानसभा ही खऱ्या अर्थानं आदरणीय पवार साहेबांच्या वरती प्रेम करणारे ही सर्व मतदार वर्ग आहे. आदरणीय साहेबांनी या छप्पन्न वर्षात त्यांच्या कारकिर्दीमध्ये या महाराष्ट्र असेल या भागावरती ज्या अनेक योजना राबवल्या, जे काही साहेबांचं काम आहे याचं निश्चितपणे जाण या ठिकाणी प्रत्येक मतदाराला आहे आणि हीच आज या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला दिसते. आणि उद्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय निलेश लंके साहेब हे आमचे अधिकृत उमेदवार सौ अरुणादेवी पिसाळ यांच्या प्रचारासाठी वाई शहरामध्ये येणार आहे आणि निश्चितपणे पवार साहेबांची सभा ही या मतदारसंघाला ही कलाटणी देणारी सभा ठरणार आहे. त्यामुळे ही ऐतिहासिक सभेचं साक्षीदार होण्यासाठी या विधानसभेतील सर्वच लोक इच्छुक झालेले आहेत. किंबहुना जे तुतारीच्या सोबत नाहीत त्यांच्याही मनामध्ये त्याच्याही पेक्षा जास्त उत्सुकता आज आहे की उद्या पवार साहेबांच्याकडून काय विधान होणार आहे आणि कोणत्या पद्धतीमध्ये साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला लाभणार आहे. त्यामुळं सगळ्यांचं उद्या लक्ष या ऐतिहासिक सभेकडे लागलेलं आहे आणि आपण पाहताय की या वाई शहरातील मंडईमध्ये सभेची तयारी सुरू आहे आणि निश्चितपणे हे अनेक वर्षांना वर्षांसाठी आठवणीत राहील अशी ही सभा उद्या निश्चितपणे घडेल याबद्दल काही शंका नाही.
खरं तर उद्या येणारी जी मतदार लोक आहेत, जी ग्रामीण भागातली लोक आहेत, खरं तर ती पवार साहेबांना ऐकण्यासाठी येणार आहेत. मात्र पवार साहेबांबरोबरच आणखी कोण मान्यवर मंडळी, नेते मंडळी असणार आहेत बोलण्यासाठी?
खरं म्हटलं तर या सभेमध्ये आपण एक लोकसभेमध्ये पवार साहेबांनी अनेक ठिकाणी सामान्य कुटुंबातून आलेल्या उमेदवारांना संधी दिली आणि अशाच एक सामान्य कुटुंबातून आलेले आणि खासदारकीपर्यंत प्रवास केलेले हे खासदार निलेश लंके साहेब हे खास आकर्षण उद्याच्या सभेमध्ये ठरणार आहेत आणि त्यांचाही अनेक मोठा चाहता वर्ग आपल्या भागामध्ये आहे. अनेकांना उत्सुकता लागून राहिलेली आहे निलेश लंके साहेबांना ऐकण्याची. त्यामुळं उद्या आपल्याला त्यांच्याकडून निश्चितपणे या सर्व वाई खंडाळा महाबळेश्वर मधील मतदारांना एक चांगली यावेळेला षटकार चौकार आपल्याला त्यांनी मारलेले दिसतील एवढा विश्वास आम्हाला या ठिकाणी वाटतो.
तर हे होते वाई विधानसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत सर. साधारणतः उद्या होणारी पवार साहेबांची सभा भूतो न भविष्य अशी होणार आहे. त्यांच्या माध्यमातून जनतेला योग्य संदेश जाणार आहे, जनताच ऐकून घेणार आहे आणि जनताच पुढचं भविष्य ठरवणार आहे. कॅमेरामन मंगेश पवारसह प्रवीण गाडे, PRAGATI TIMES news, Wai.